जनसंपर्क तज्ज्ञ प्राध्यापक सुरेश पुरी लोकपत्रकारिता पुरस्काराचे थाटात वितरण संपन्न. बदलता महाराष्ट्र वृत्तसेवा, छत्रपती संभाजीनगर. लक्षवेध बुक हाऊस प्रकाशन संस्थेच्या वतीने आयोजित जनसंपर्क तज्ज्ञ प्राध्यापक सुरेश पुरी लोकपत्रकारिता पुरस्काराचे आज थाटात वितरण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या जनसंवाद व वृत्तपत्रविद्या विभागाचे माजी प्रमुख जनसंपर्क तज्ज्ञ प्राध्यापक सुरेश पुरी यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त त्यांचा सत्कार सोहळा आणि पुरस्कार वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या पुरस्काराचे पहिले मानकरी ज्येष्ठ पत्रकार, शेतकरी संघटनेचे अमर हबीब यांना देण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर चंद्रदेव कावडे तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक दगडू लोमटे अंबाजोगाई, प्रसिद्ध विचारवंत व्याख्याते डॉक्टर प्रल्हादजी लुलेकर यांची उपस्थिती होती.
सगळ्या याच्यामध्ये प्राध्यापक येतात, निवृत्त होतात, जातात, काही विद्यार्थी संपर्कात येतात. त्याच्या पलीकडे फार कर्तृत्व करणं हे मध्यमवर्गीय म्हणून आम्हाला जमलेलं नाही. सगळ्या मध्यमवर्गीयांचा प्रवास आपल्या डोळ्यासमोर आहे. आपण त्यामध्ये बरेच जण असतो, तुम्हीही त्यातलाच एक आहे. प्राध्यापक संघटनेमध्ये सुरेश पुरी यांनी केलेलं काम जरा त्यावेळच्या प्राध्यापक संघटनेमधल्या लोकांना आठवलं पाहिजे. मुळामध्ये प्राध्यापक संघटनेमध्ये काम करणं ही सगळ्यात अवघड गोष्ट आहे, म्हणजे कुठल्याही संघटनेपेक्षा. त्याचं कारण असं आहे की प्राध्यापक, असं वाटत असतं प्राध्यापकाला की आपल्यासाठी संघटनेनं लढलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, केंद्र शासनाशी त्याचा संबंध तिथेही संघर्ष केला पाहिजे आणि राज्य.